शहरात सार्वजनिक माघी गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मोठ्या मंडळांमध्ये अस्तित्व प्रतिष्ठान मंडळाचे नाव सर्वदूर पसरले आहे. सात दिवस होणाऱ्या गणेशोत्सव सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमावर मंडळाचा भार असतो. मंडळाचे अध्यक्ष महेश बाळाराम जोशी यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी जुनी डोंबिवली गणेश घाटावर श्री गणेशाचे ढोल ताशा आणि बँजोच्या गजरात विसर्जन मिरवणूक पार पडली. तेव्हा गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष महेश बाळाराम जोशी यांच्या नेतृत्वाखाली श्याम जोशी, शेखर ताजने, सनी राजपूत, रुपेश बने, अमोल खळे, सिद्धेश कारके, नीता जोशी, योगिता राजपूत, स्नेहा ताजने, परब काकू, साक्षी भोईर पदाधिकारी व कार्यकर्ते गेले पंधरा दिवस गणेशोत्सव यशस्वी होण्यासाठी मेहनत घेत आहेत. यावर्षी सात दिवसाच्या माघी गणेशोत्सव गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी मोठ्या धूमधडाक्यात द्वारका चौक ते जुनी डोंबिवली नेमाडे चौक असा भव्य आगमन सोहळा मंडळाने आयोजित केला होता. त्यावेळी तरुण तरुणी, महिला, पुरुष, बालगोपाळांची मोठी गर्दी होती. एक फेब्रुवारी रोजी श्रींच्या मूर्तीची स्थापना झाली. दररोज आरत्या, भजनाचा कार्यक्रम, दशावतार नाटक, महिलांसाठी विशेष हळदी कुंकू कार्यक्रम आणि गुरुवारी महाप्रसाद भंडारा आणि सातव्या दिवशी श्री गणेशाची मिरवणूक अशा पद्धतीने माघी गणेशोत्सव साजरा करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, जुनी डोंबिवली.
अस्तित्व प्रतिष्ठान अ, प्रतिष्ठानतर्फे आमचं हे सार्वजनिक गणेशोत्सव डोंबिवलीचा प्रतिचिंतामणी हे अकरावं वर्ष आहे. अकराव्या वर्षामध्ये आम्ही विविध कार्यक्रम इथे सादर करतो. महिलांसाठी बोला, सांस्कृतिक कार्यक्रम लहान मुलांसाठी बोला, समाजसेवेसाठी जे काय होईल तेवढं तेवढं पूर्णतःपणे आम्ही इथून अ, मंडळाच्या माध्यमातून सगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि इथून आम्हाला अ, जनसंपर्कही चांगला होतो, लोकांचा प्रतिसादही खूप चांगल्या प्र- प्रकारे भेटला जातो.